आपल्यासोबत आहेत भाजपचे आमदार संजय केनेकर. अतिशय महत्वाची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत की सर, सिल्लोडमध्ये दोन गट समोरासमोर आलेले आहेत, दोन पक्ष भाजपा आणि शिंदे सेना. पैसे वाटपावरून वाद झालाय काहीतरी, कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
निश्चितच सिल्लोड मधल्या निजामानं परत आपली निजामगिरी दाखवण्याचा प्रयत्न केला, ती संपवण्याचं काम आम्ही करू निश्चितच आहे. कोणी चुकीचं काम करत असाल, पैसे वाटून जर परत सिल्लोडमध्ये दहशत निर्माण करायचं असेल, ती मोडीत काढायला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि ती संपवल्याशिवाय राहणार नाही. तेच एक चित्र होतं.
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा की दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची असे रवींद्र चव्हाण बोलले, त्या वक्तव्यावर वाद होतोय, कसं बघताय?
हे बघा, युती करता आम्ही प्राधान्याने पुढे आहोत, प्राथमिकता युतीलाच आहे, परंतु जिथं ज्यांची शक्ती जास्त आहे तिथं त्या पक्षाला खऱ्या अर्थाने ताकद मिळाली पाहिजे, त्या पक्षासाठी काम झालं पाहिजे, ही भूमिका आमच्या आहे आणि त्यामुळे म्हणून स्थानिक स्तरावर आम्ही युतीची घोषणा केली होती.
छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमच्या पक्षात इन्कमिंग सुरू झालेली आहे आणि काही गोष्टी अशा आहेत की शिंदे सेनेतलेच काही लोक तुमच्याकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे नाराजी सुरू झालेली आहे पक्षावर, कसं बघताय?
हे प्राकृतिक आहे, जिथे जिथे घुसमट होते तिथे तिथे ते पक्ष लोक सोडून जात असतात. त्याला काही ठरवून थोडी सांगितलं, निमंत्रण कोणालाच दिलं नाही.
शिंदे सेनेत घुसमट होतीये
हे मी नाही ठरवून सांगत, जी मंडळी आलेली आहे आणि त्यांचं स्टेटमेंट तुम्ही रोज पाहतात, ती ज्यांना जिथं घुसमट होती त्यांना तिथं राहायचं.
आलेली आहे.
आपण येरवत बाहेर घुसमट झालेला आपण नागरिकत्वाचा कायदा बनवला, आपल्या लोकांना घुसमट जर बाहेरच्या देशात होत असेल तर त्यांनी आपल्या देशात यावं, एवढं मोठं आपण मन करणारी माणसं आहे.
सर, तुम्ही पूर्ण marathwada फिरतायत, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या प्रचारामध्ये पण तुम्ही सुद्धा आहात, व्हिजिट करतायत, काय वातावरण आहे सर?
भारतीय जनता पार्टीला देशापासून म्हणजे दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत विश्वासार्हता कमवलेली आहे. ती विश्वासार्हता लोकांनी दाखवण्याचं काम चालू केलेलं आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी लोकांच्या विश्वासार्हतेला प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे त्याचं चित्र येणाऱ्या तीन नंतर आपल्याला दिसेल.
भाजपचं कमळ सगळीकडे पुन्हा दिसेल.
जनतेच्या विश्वासाचं प्रतीक कमळ आहे आणि त्यामुळे ते तुम्हाला तीन तारखेनंतर दिसेल.
जनतेच्या विश्वासाचं प्रतीक कमळ आहे, ते तीन तारखेनंतर दिसेल असं थेट संजय केनेकर बोलतायत. मी Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.